नमस्कार सर्वांना, shree swami samarth. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आपण चातुर्मास म्हणजे काय किंवा त्याच्यामध्ये आपण काय काय करू शकतो, तर हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, आषाढ शुद्ध एकादशीपासून कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत किंवा आषाढ पौर्णिमेपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत होणारा जो जे चार मास असतात त्या काळास चातुर्मास असे म्हणतात. बघा, मनुष्याचे एक वर्ष ही देवांची एक अहोरात्र असते. जसं जसं एक माध्यमातून दुसऱ्या माध्यमात जावे तसे तसे काळाचे परिणाम पालटतात. दक्षिणायन ही देवांची रात्र असून उत्तरायण हा त्यांचा दिवस असतो. कर्क संक्रांतीस उत्तरायण पूर्ण होते आणि दक्षिणायनास प्रारंभ होतो, म्हणजेच देवांची रात्र चालू होते. कर्क संक्रांत आषाढ मासात येते, म्हणूनच आषाढ शुद्ध एकादशीस शयनी एकादशी म्हटले जाते, कारण त्या दिवशी देव झोपी जातात अशी असं मानलं जातं. तर कार्तिक शुद्ध एकादशीस देव झोप घेऊन उठतात, म्हणून तिला प्रबोधिनी एकादशी असे म्हणतात. तर बघा, जेव्हा देव झोपी जातात या चार महिन्यामध्ये कधीही तुम्हाला कुठेही दिसणार नाही की लग्नाचा मुहूर्त, मुंजीचा मुहूर्त असं कुठलेही मंगल कार्य या चार महिन्यांमध्ये कधीच होत नाही. तर बघा, असं म्हणतात की देवांच्या या निद्रा काळात असुर खूप प्रबळ होतात आणि मानवाला त्रास देऊ लागतात. असुरापासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी प्रत्येकाने काही ना काहीतरी या चार महिन्यांमध्ये व्रत हे केलेच पाहिजे. भरपूर लोक काय करतात की या चार महिन्यांमध्ये कोण एक वेळ जेवतात किंवा एका दिवसाआड जेवतात, एक वेळ उपवास करतात, एक वेळ जेवतात, किंवा लोक काय करतात की भात खात नाहीत किंवा कुठलं तरी तुमचं आवडतं समजा कडधान्य असेल तर ते सोडून देतात, किंवा चहा कॉफी किंवा कुठलं काही गोडमधलं काही पदार्थ असेल तर तो सोडून देतात चार महिन्यांसाठी. कोणी कोणी लोकं तर कांदा लसूणसुद्धा खात नाहीत. तर तो खूप एक मोठा प्रश्न आहे. आता तुमच्या चॉईस आहे, तुम्हाला जर जमत असेल तर करा, नसेल जमत असेल तर ॲटलिस्ट नॉनव्हेज आणि अंडं तरी या चार महिन्यांमध्ये खाऊ नका, ॲटलिस्ट तेवढं तरी करा, कारण चार महिन्यांचा काळ हा खूप मोठा काळ आहे, मला मान्य आहे. पण ॲटलिस्ट नॉनव्हेज तरी आणि अंडं तरी ह्या चार महिन्यांमध्ये जर तुम्हाला जमत असेल, शक्य असेल, शेवटी तुमचा चॉईस आहे, तर तुम्ही तसं करा. आता काय सेवा वाहून घेऊ शकतो आपण ह्या चार महिन्यांमध्ये किंवा काही साधना करू शकतो का आपण या चार महिन्यांमध्ये? तर येस, आपण थोड्या अशा सेवा आहेत की त्या नित्य नियमाने आपण जर चार महिने जर एक चॅलेंज घेऊन जर आपण केलं ना तर तुम्हाला त्याचे रिझल्ट्स नक्की मिळतील. बघा, स्पेशली काय होतं, मी हे केलेलं आहे आणि ह्याचे रिझल्ट्स खूप पॉवरफुल आहेत आणि ज्यांना ज्यांनी ही सेवा केली आहे त्यांना त्यांना ह्याचे रिझल्ट्स नक्की मिळालेले आहेत. बघा, आता मेन म्हणजे काय की जर तुम्हाला नोकरी मिळत नाही आहे, कर्जमुक्ती हवी असेल किंवा काही मार्ग सुचत नाही आहे नवीन उद्योगधंद्यांसाठी किंवा बिझनेससाठी किंवा बिझनेस स्टक झाला आहे, आर्थिक चणचण, पैसा घरी कमी येतो आहे किंवा येतो आहे पण टिकत नाही आहे, तर ह्याच्यासाठी तुम्हाला ह्या चार महिन्यांमध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आणि त्यांच्याबरोबरच आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. आता कुलदेवीची सेवा तुम्ही चार महिने काय करू शकता, तर तुम्ही ह्या चार महिन्यांमध्ये दररोज दोन दोन दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचू शकता किंवा ते जर तुम्हाला अगदीच जमत नसेल तर दररोज एक माळ ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्राचा करायचा आहे. त्याच्यानंतर दर मंगळवार शुक्रवार तुम्हाला श्रीयंत्रावरती तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला मंगळवार शुक्रवार श्रीयंत्रावरती जसं कराल तसंच तुम्हाला तुमच्या देवीच्या टाकावर सुद्धा अष्टोत्तर नामावली म्हणून किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणून तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या टाकावर सुद्धा कुंकुमार्चन करू शकता. बघा, आता माता लक्ष्मीच्या भरपूर सेवा आहेत, त्यातली त्यात कुठली पॉवरफुल आहे तर सांपुटिक श्री सुक्तमची पॉवरफुल आहे किंवा तुम्ही नॉर्मल श्री सुक्तम घ्या. नॉर्मल श्री सुक्तम तुम्ही पंधरा खेपा म्हणा, सोळाव्या खेपेला तुम्ही फलश्रुती म्हणा, ते म्हणता म्हणता तुम्ही कुंकुमार्चन करा किंवा तुम्ही दररोज सोळा खेपा हे चार महिने तुम्ही श्रीसूक्त म्हणा आणि त्याच्यानंतर तुम्ही भगवान विष्णूंची व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते अकरा खेपा किंवा एकवीस खेपा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय एक माळ जप तुम्हाला करायचा आहे. आणि बघा, आता तुळस तर आपल्या घरी पण असते किंवा आपल्या फुलवाल्याकडे तर कायम अवेलेबल असते. तर हे चार महिने तुम्ही दररोज विष्णूंना किंवा कृष्णाला तुळस हे वाहू शकता. तुम्ही ही सेवासुद्धा घेऊ शकता. जी तुम्हाला माता लक्ष्मीची सेवा आवडेल, मी तुम्हाला सांगितलं आहे सांपुटिक श्रीसूक्त किंवा नॉर्मल श्रीसूक्त किंवा जे मेन आहे ते mahalakshmi asthakam सोळा वेळा, पण सातत्याने चार महिने दररोज सोळा वेळा आणि कमळगट्ट्यावरती कुठलाही माता लक्ष्मीचा जो मंत्र तुम्हाला आवडेल, तुम्ही विष्णू गायत्री घ्या, लक्ष्मी गायत्री घ्या, कमलात्मक मंत्र घ्या किंवा ओम श्रीम श्रीये नमः किंवा श्रीम हा जो बीजमंत्र आहे महालक्ष्मीचा किंवा माता लक्ष्मीचा, तो तुम्ही कमळगट्ट्यावरती सातत्याने चार महिने जी तुमची अडचण आहे ती सांगून तुम्ही चार महिने ह्या सेवा करा. मग तुमच्या कुलदेवीच्या टाकावरती कुंकुमार्जन, तुमच्या कुलदेवीची आरती दररोज आणि ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे दररोज एक माळ आणि दुर्गा सप्तशती जर जमलं तर दररोज दोन पाठ. ह्या सेवा तुम्ही कंटिन्युअस चार महिने करा. फक्त पिरियड्स आले, सुतक आलं, सोयर आलं, काही अडचण आली तर स्किप करा आणि त्याच्यानंतर परत कंटिन्यू करा. पण ह्या माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या सेवा जर तुम्ही चातुर्मासांमध्ये चार महिने जर संकल्प करून किंवा तुमची काही अडचण आहे ती सांगून जर तुम्ही सेवा केलीत तर चौथ्या महिन्यांमध्ये तुम्हाला रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाही. मी पण ह्या सेवा करते आणि ट्रस्ट मी, ह्या सेवेचे रिझल्ट्स खूपच सुंदर आहेत. तुम्ही फक्त सातत्याने चार महिने आपली नित्यसेवा असे ना, त्याच्या साईड बाय साईड mahalakshmi ashtakam घ्या, श्रीसूक्त घ्या, पण दररोज ते झालं पाहिजे एवढं मात्र तुम्ही मेक शुअर करा की तुम्ही आयदर सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही ह्या सेवा करणार. मी म्हणत नाही की तुम्ही सगळी घ्या, mahalakshmi ashtakam घ्या सोळा वेळा किंवा श्रीसुक्तम घ्या सोळा वेळा किंवा सांपुटिक श्रीसुक्तम घ्या एक वेळा, कुंकुमार्जन करा मंगळवार शुक्रवार आणि कुठलाही माता लक्ष्मीचा मंत्र कमळगट्ट्यावरती एक वेळा आणि विष्णू सहस्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्र किंवा विष्णुस्तुती हे एवढं करा. आणि तुमच्या ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र एक माळ आपल्या कुलदेवीचा, हे न चुकता करा. बघा तुमचे सगळे पैशाचे जे प्रॉब्लेम्स आहेत ना आपाप हळूहळू हळूहळू कमी व्हायला लागतील. तुम्हाला नवीन मार्ग दिसेल. तुम्हाला जर काही अडचण असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला फरक दिसेल. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. सेवा मात्र करायला विसरू नका. सातत्याने चार महिने करा आणि ह्याचे रिझल्ट्स तुम्ही नक्की बघा. जर आमचे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.